नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच जण चिरे बांधकाम करत असताना त्याच त्याच चुका करतायत आणि बऱ्याच वेळेला अनेक आर्थिक नुकसान होत असतं. असे माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी म्हणा किंवा चुका कशा पद्धतीने दुरुस्त करायच्या आहेत त्याबद्दलची रिक्वायरमेंट किंवा आपण चेक करतोय आणि काही चुका ज्या आहेत त्याच त्या चुका परत परत होतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही चिरे बांधकाम करत असाल आणि खास करून लोड बेअरिंग चिरे बांधकाम करत असाल तर कोणत्या चुका टाळाव्यात याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, चिरे बांधकाम करत असताना अनेक वेळेला त्याच त्याच चुका होतात. आता त्या चुका कोणत्या या आपण वन बाय वन बघणार आहोत. तर प्रथम तुम्ही प्लॅनिंग करूनच घर बांधलं गेलं पाहिजे. बरेच जण त्या ठिकाणी बांधकाम करत असताना कोणतंही पेपरवर्क तयार नसतं आणि पेपरवर्क तयार न करता चौतरा बांधतात. पंचवीस बाय पंचवीस किंवा तीस बाय तीस किंवा वीस बाय तीस अशा पद्धतीनं त्यांना सहाशे स्क्वेअर फीट, आठशे स्क्वेअर फीट, हजार स्क्वेअर फीटचा चौतरा बांधतात आणि आतलं प्लॅनिंग रेडी नसतं आणि नंतर मग फोन करतात की आम्हाला अशा पद्धतीनं याच्यामध्ये वन बी एच के किंवा टू बी एच के बसवायचं आहे, आम्ही चौतरा बांधलेला आहे, चारी बाजू पूर्ण केलेल्या आहेत. पण मित्रांनो, पहिली चूक आहे ती म्हणजे तुम्ही प्लॅनिंग न करता कामाला सुरुवात करणं. तर महत्त्वाचा उद्देश असतो मित्रांनो, आपण लाखो रुपये खर्च करत असतो बांधकामासाठी, मात्र प्लॅनिंगसाठी अगदी एक टक्कासुद्धा खर्च येत नाही आहे. इंजिनियर किंवा आर्किटेक्टची फी काही एवढी नसते, तर तुम्ही आर्किटेक्चरल किंवा इंजिनियरकडून प्लॅन करून घ्या. आम्हीसुद्धा ऑनलाईन सेवा देतोय. टू डी प्लॅनिंग असेल, थ्री डी इलेव्हन असेल, आर सी सी डिझाईन असेल, आणखीन तुम्हाला काही इतर माहिती असेल तीसुद्धा आम्ही पुरवा पुरवतोय. या ऑनलाईन सेवेचा फायदा घ्या आणि प्रथम प्लॅनिंग करून घ्या. पहिली चूक तुमची इथं इथूनच सुरुवात होते की प्लॅनिंग न करता घर बांधायला सुरुवात करतात किंवा फार्म हाऊस असेल तर शक्यतो पेपर वर्कवरती एक दोन महिने काम करा.
कसं असतं की बऱ्याच वेळेला काम पुढच्या आठवड्यात करतात आणि कुठलंही पेपरवर्क न करता डायरेक्ट उद्घाटन करून किंवा मुहूर्त करून प्लॅनिंग न करता बांधकाम केलं जातं आणि त्यानंतर मग ते मॅच होत नाही मित्रांनो. म्हणून पहिल्यांदा प्लॅनिंग करा. दुसरी चूक, प्लॅनिंग समजा केलं तर बऱ्याच वेळेला टेक्निकली गायडन्स घेणं गरजेचं असतं. आमच्यासारख्या लोकांचा किंवा जवळ लोकॅलिटीमध्ये जे इंजिनियर आर्किटेक्ट आहेत त्यांचा तुम्ही सल्ला घेतला पाहिजे, मार्गदर्शन घेतलं पाहिजे, सुपरविजन करून घेतलं पाहिजे की कशा पद्धतीनं सुरुवात करायला पाहिजे. कारण बांधकामामध्ये दुसरी चूक काय होते की खोदकाम आपण करत असताना किती डेप्थपर्यंत करायला पाहिजे. कारण लोड बेरिंगचं कन्स्ट्रक्शनमध्ये मित्रांनो पूर्णपणे स्लॅबचं किंवा छताचं जे वजन असतं हे पूर्णपणे भिंतीवरती असतं आणि भिंती मजबूत असणं गरजेचं असतं. आणि म्हणून भिंती भिंतीसाठी जे फाउंडेशन आपण करणार आहोत, आपली जी जमीन कोणत्या प्रकारची आहे, जमिनीमध्ये मऊ स्टार्टर आहे की हार्ड स्टार्टर आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला मुरुम असतो किंवा नसतो तरीसुद्धा तुम्ही बांधकाम करण्यापूर्वी खाली rubble soling, P C C हे करणं गरजेचं आहे. माझ्याकडे अनेक एक कस्टमर असे आहेत की त्यांनी कोणत्याही प्रकारचं लोड बेरिंग काम करत असताना रबल सोलिंग असेल, पी सी सी असेल न करता बांधकाम केलेलं आहे आणि वरती चौथऱ्याला सुद्धा रिंग न टाकता वरचं बांधकाम केलेलं आहे. आणि कालांतराने त्यांच्या अशा लक्षात आलं की लिंटल लेवल होत असतानाच पूर्णपणे त्या बांधकामाला तडे गेलेले आहेत, मग ते फाउंडेशनमध्ये तडे गेलेले आहेत. कारण का मित्रांनो, तर फाउंडेशन करत असताना योग्य काळजी न घेतल्यामुळं ते तडे गेलेले आहेत की त्या ठिकाणी पाणी जाऊन सकल भाग असल्यामुळं, पाणी गेल्यामुळं किंवा वरचा लोड खाली गेल्यामुळं क्रॅक गेलेले आहेत. आणि मग बऱ्याच वेळेला मग पूर्ण बांधकाम तोडावं लागतं, नवीन करावं लागतं आणि तो खर्च पूर्णपणे वाया जाऊ शकतो. आणि म्हणून एक ते दोन टक्केच फी असते आर्किटेक्टची किंवा इंजिनियरची, तर ती तुम्ही न वाचवता चांगल्या पद्धतीनं एक एक सेंटीमीटर किंवा एक एक इंचाचा प्लॅनिंगमध्ये ते वापर करतात, वास्तुशास्त्रानुसार वापर केला जातो. आणि म्हणून दुसरी चूक टाळा की सुपरविजन किंवा देखरेख खाली इंजिनियरकडूनच अशा पद्धतीनं स्वतः जरी काम करत असाल, कॉन्ट्रॅक्ट जरी दिलं गेलं असेल तरी इंजिनियरची त्या ठिकाणी देखरेख, माहिती, व्हिजिट घेणं गरजेचं आहे, म्हणजे चुका होत नाही. चौथऱ्याला सुद्धा रिंग बरेच जण टाकत नाहीत. काय होतंय, चिरा मजबूत आहे, हार्ड आहे, आम्ही अत्रच दगड वापरलेला आहे, आम्ही थप्पी दगड वापरलेला आहे. तर शक्यतो मित्रांनो चिरे बांधकाम लोड बेरिंग करत असाल आणि वरती तुम्ही स्लॅब टाकणार असाल तर मजबूत काम करणं गरजेचं आहे. हां, आता तुम्ही जर टेम्पररी घर बांधणार असाल, टेम्पररी फार्म हाऊस बांधणार असाल तरी चालू शकतं, पण कालांतरानं आपण काम करत असताना हा विचार करायचा आहे की आपण वरती आत्ता सध्या पत्रे जरी टाकत असलो तरी भविष्यात आपण त्याच्यामध्ये स्लॅब टाकू या दृष्टिकोनातून काम मजबूत करणं करून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी काय मोठा खर्च येतो असं नाही आहे. आणि म्हणून फाउंडेशनच्या खालची जी काय रबल सोलिंग असेल, चौथ्या लेवलला पी सी सी असेल, हे तुम्ही करून घ्यायचं आहे. दुसरी चूक काय करतात की लिंटल करत असताना की लिंटलमध्ये फुल लिंटल घेणं गरजेचं असतं. जेवढं बांधकाम आहे, जेवढ्या रूम्स आहेत, दरवाजे खिडक्यावरतीच फक्त काय जण कट लिंटल टाकतात आणि मग काय होतं त्या ठिकाणी बाकीच्या ठिकाणी लिंटल टाकत नाहीत आणि चिरा लावतात. पण शक्यतो जर तुम्ही वरती स्लॅब टाकणार असाल किंवा कौलारू छप्पर करणार असाल तरीसुद्धा तुम्ही फुल लिंटल घेणं गरजेचं आहे. आणि लिंटल हे कमीत कमी सहा इंच जाडीचं असावं आणि थप्पी बांधकामावरती नऊ इंच थप्पी बांधकामाची रुंदी असतेच, नऊ बाय सहा इंचाचं तुमची लिंटल असणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी खिडकी, आता बरेच जण प्रश्न विचारत असतात की आम्ही खिडकी सहा फुटाची ठेवू चालू चालू शकते का, पाच फुटाची चालू शकते का लोड बेरिंगमध्ये? तर मित्रांनो सहा फुटापर्यंत निश्चित तुम्ही चा करू शकता. मात्र लिंटलमध्ये जे बार्स प्रोव्हाइड करायचे आहेत बॉटमला ते मिनिमम बारा एम एमचे प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी स्पॅन मोठा असेल खिडकीचा, आर्चचा, त्या ठिकाणी तुम्हाला लिंटलला तुम्ही बारा एम एम, दहा एम एम, आठ एम एम हे तिन्हीचं कॉम्बिनेशन असतं. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. त्यामुळे लिंटल तुम्ही फुल घ्या. लिंटल बरोबर बऱ्याच वेळेला आपल्याला छज्जे काढावे लागतात, लॉफ्ट काढावे लागतात, ते काढून घ्या. किंवा संडास बाथरूमवरती पोटमाळा काढाय काढायचा असतो तो पण करून घ्या, की जेणेकरून तुम्हाला जे स्टोअर असतं किचनमध्ये, बेडरूममध्ये किंवा टॉयलेटच्या वरती, ती स्पेस तुम्हाला अवेलेबल होते. जरी खर्च वाढला लिंटलचा किंवा लॉफ्टचा तरी ती स्पेस तुम्हाला मॅक्झिमम मिळते. जिनासुद्धा काढत असताना टप्प्यानुसार लोड बेरिंगमध्ये करत असताना लोड हे सगळं जिन्याचं भिंतीवरती येत असतं आणि म्हणून त्या त्या वेळेला त्या त्या प्रकारचे टप्पे असतील, वन फ्लाईट असेल, दुसरी फ्लाईट आपण स्लॅबबरोबर टाकू शकतो, तर तो जिनासुद्धा करत असताना व्यवस्थित प्लॅनिंगप्रमाणे, नियोजनप्रमाणे काम होणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग स्लॅबमध्ये स्लॅब टाकत असताना सुद्धा काही काळजी घेणं गरजेचं आहे. स्लॅबमध्ये काय काळजी घ्यायची आहे तर स्लॅबवरती आपण भिंतीवरतीच स्लॅबचं लोड असतं, पण बऱ्याच वेळेला हॉल जर मोठा असेल तर कधी कधी आपल्याला मध्ये बीम घ्यावा लागतो. रेग्युलर बीम असेल किंवा हिडन बीम असेल तर तो के घेणं गरजेचं आहे, किंवा लिंटल वजा सर्वच भिंतीवरती बीम घेऊ शकता. आणि कॉर्निस स्लॅब भिंतीच्या बाहेर तुम्ही स्लॅब मिनिमम नऊ इंच तुम्ही काढा. बऱ्याच वेळेला काय होतं की भिंतीबरोबर स्लॅब कट करतात, फ्लश घेतात आणि त्यामुळं स्लॅबवरचं पाणी भिंतीमध्ये मुरतं आणि भिंतीतून ओलावा येतो. बऱ्याच वेळेला डॅम्पनेसपणा जो येतो हे कॉर्निस न काढल्यामुळं भिंती ओल्या होतात. जरी तुम्ही प्लास्टर केलं असेल, आतून बाहेरून कलर मारला असेल तर तो डॅमेज होतो. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, कॉर्निस नऊ इंच कमीत कमी नऊ इंच चारी बाजूला तो प्रोजेक्शन असणं गरजेचं आहे. आणि व्हरांडा जर असेल त्या ठिकाणी ड्रॉप तुम्ही करू शकता, वेगळ्या पद्धतीनं ट्रँग्युलर ड्रॉप करू शकता, त्याच्यावरती कौलं लावू शकता आणि अशा पद्धतीनं लोड बेरिंगचं काम करा. आणि त्याचबरोबर वरती जो कठडा असतो त्याला पॅरापेट वॉल म्हटलं जातं, ते ताबडतोब त्यामध्ये तुम्ही चारी बाजूला तीन फूट उंचीची, सव्वा तीन फूट किंवा तीन फूट उंचीची पॅरापेट वॉल करून घ्या, की जेणेकरून आणि दुसरं की स्लॅबवर पाणी थांबणार नाही याची काळजी घ्या. स्लॅब टाकत असताना कॉन्क्रीटमध्येच स्लोप द्या. बरेच जण प्रश्न विचारत असतात की आम्ही बांधकामामध्ये स्लोप देऊ की कॉन्क्रीटमध्ये स्लॅब टाकत असताना स्लोप देऊ. तर मित्रांनो, खालून प्लेनच असणार, हॉरिझॉन्टल लेवलला स्लॅब टाकायचा आहे. मात्र कॉन्क्रीटवरती तुम्ही काय करायचं आहे, एका बाजूला ज्या बाजूला तुम्हाला पाणी काढायचं आहे किंवा दोन्ही बाजूला पाणी काढायचं असेल तर मध्य सेंटरला स्लॅब थोडासा एक इंच उचलायला पाहिजे किंवा जाड घेतला पाहिजे. आणि पाणी थांबता कामा नये. पाणी पॅरापेट वॉल बांधत असताना ज्या पाईप्स आपण प्रोव्हाइड करतो त्या पूर्णपणे स्लॅबच्या खाली एक एम एम किंवा पाच एम एम खाली बसल्या पाहिजेत, की जेणेकरून स्लॅबवरचं पाणी पूर्णपणे निघून जाईल, ही काळजी घेतली पाहिजे. आणि त्या पाईपसुद्धा अशा पद्धतीनं बाहेर काढा की त्याला एल्बो लावून जमिनीपर्यंत त्या खाली सोडा, म्हणजे जेणेकरून पडणारं जे पाणी असतं ते भिंतीवरती पडत नाही, भिंती डॅमेज होत नाही, कलर डॅमेज होत नाही आणि त्यामुळं चांगल्या पद्धतीनं काम होतं. तर हे जे काळजी जर तुम्ही घेतली, आणि महत्त्वाची एक काळजी आहे की बांधकाम करत असताना सांदमोड करत नाही. बांधकामाला तडे का जातात, तर बांधकामाला काय करतात की जो हाफ चिरा जो पहिला बसवावा लागतो, फुल चिरानंतर दुसऱ्या जो थर असतो तो हाफ चिऱ्यानं करायचा असतो. म्हणजे समजा चिऱ्याची लांबी आपली चौदा इंच आहे तर वरचा दगड लावताना तो सात इंचाचा हाफ दगड लावणं गरजेचं आहे, तरच जॉईंट पुढच्या लेअरचे किंवा कोरचे होतात. जॉईंट ब्रेक झाले तर इझिली कुठल्याही प्रकारचं तडे जाणं, क्रॅक जाणं ह्या गोष्टी होत नाहीत. आणि दुसरं म्हणजे उन्हाळ्यामध्ये काम करत असतात तर चिरे बांधकामावरती तुम्हाला प्या पाणी मारणं गरजेचं आहे. पाणी कमी मारलं तरीसुद्धा बांधकामाला तडे जाऊ शकतात.
किंवा प्लास्टर केलं असेल त्याला तडे जाऊ शकतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही काम करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आणखीन काय बांधकामाबद्दल माहिती हवी असेल, चिरे बांधकामाविषयी आणखीन काय माहिती हवी असेल तर कमेंट तुम्ही करू शकता. वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आमचे व्हिडिओ पाहत चला. तुम्ही सबस्क्राईब आपलं चॅनल केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला two D planning, three D elevation, R C C design हे हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आम्ही सदैव ऑनलाईन सेवा देतो आहे. बऱ्याच प्रेक्षकांनी ही सेवा घेतलेली आहे, टू डी प्लॅनिंग करून घेतलेलं आहे, आर सी सी डिझाईन असेल, थ्री डी इलेव्हेशन असेल, हे आम्ही करून देतो आहे. या संधीचा फायदा घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.